ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाची म्हैस आलेली आहे मित्रांनो. जाफरमध्ये आहे, क्वालिटी एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. चंद्री वगैरे आहे, म्हैस आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता, एक मिनिट असो. सड्याची मायंगाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कास पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. तर कोणाची हो? सोडता का एक मिनिट? क्वालिटी मित्रांनो तुम्हाला सोडून म्हैस दाखवतो. यापूर्वी या ठिकाणी या बाजारामध्ये कधी अशी म्हैस आलेली नाही. तर शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. तिकडे घ्या, तिकडे समोर समोर. क्वालिटीला मित्रांनो एक नंबर आहे. सडा पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, कास पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता या म्हैस पाहण्यासाठी खूप लोक थांबलेले आहेत. पाहूया दादा, धरा हाता हातात धरा. दादा काय सांगली किंमत तिची?
याची दोन लाख एकावन्न हजार.
दोन लाख एकावन्न हजार किंमत सांगायची दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. गाव कोणतं आहे?
होईल होईल जवळपास आल्या ना. बाबुळगाव.
हा, किती वितान असणार आता?
तिसऱ्या वितान आहे.
तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. आणि दुधाची गॅरंटी काय राहील?
दहा दहा लिटर काढलेलं दूध आहे.
म्हणजे किती?
दहा दहा लिटर वन टाइम दूध काढलेलं आहे.
म्हणजे वीस लिटरची गॅरंटी पक्की राहील.
वीस लिटर स्वतः काढलेलं दूध आहे.
वीस लिटर दूध स्वतः काढलेले मित्रांनो, शेतकरी आहेत बाबुलगावचे. आणि आता व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त करता?
थोडंफार होईल ना जवळपास आल्या ना.
आता किती दिवस घेऊन विलायला?
आता या आठ दिवसात आधी ती
आठ दिवस घेईन मित्रांनो. आणि सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील.
सगळी सगळी शंभर टक्के.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तर एक्क्याऐंशी सहासष्ट.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तर एक्क्याऐंशी सहासष्ट. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दोन लाख एकावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता ही म्हैस पाहण्यासाठी खूप लोक या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत. दोन लाख दोन लाख एकावन्न हजाराची मित्रांनो म्हैस आहे. सड्याची काय संपूर्ण सड्याची मागायची गॅरंटी राहील मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
आम्हाला घ्या किंवा मध्ये मागल्या दिवशी आम्ही दिसायचे कुठं दिसायचे ते.
मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे शेतकऱ्याचे मित्रांनो. तर शेतकऱ्यांनी दूध काढलेलं आहे वीस लिटर, वीस लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप चांगली म्हैस असल्यामुळे या ठिकाणी पब्लिक खूप थांबलेली आहे. तुम्ही संपूर्ण पब्लिक पाहू शकता. मित्रांनो चॅनल आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्याच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, त्यामुळे जास्त करून शेअर करा. व्हिडिओ तर थांबवतो. दोन लाख दोन लाख एकावन्न हजार मित्रांनो हे जवळपास हे जवळपासच्या बाजारामध्ये कधीच म्हैस अशी आली नाही. वीस लिटर दूध प्लस झालेली म्हैस आहे. व्हिडिओ थांबवतो इथंच. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मी आज वसमतच्या म्हैस बाजारामध्ये आले आलेला आहे मित्रांनो. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे. आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, हा आठवडी म्हैस बाजार आहे. तर या बाजारामध्ये अं, गावरान, अं, जाफराबादी आणि मुरा जातीच्या म्हशी खूपच येतात मित्रांनो. हा गावरान म्हैस बाजार एकदम स्वस्त म- म्हैस बाजार आहे. तर कोणाला दुधासाठी म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमतच्या म्हैस बाजाराला भेट द्या मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात. तर चॅनल आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. फे- फेसबुक पेज कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि अं, संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. व्हिडिओ आता सुरुवात करतो मित्रांनो. संपूर्ण शेतकऱ्याच्या गावरान म्हशीची किंमत काय आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. कोणाची हवी म्हैस? तुमची आहे का?
युट्यूब वर जाय, मध्ये जाय की बोल की व्हिडिओला येतो.
काय सांगली होईची किंमत?
सव्वा लाख सव्वा लाख.
हा, सव्वा लाख रुपये किंमत सांगायची. आणि किती वितान आहे मित्रांनो?
पहिला ना सर.
पहिल्यांदा आहे मुळे याच्यामध्ये त्यांना जाफरीमध्ये का मुरामध्ये?
जाफर जाफर.
जाफरीमध्ये आहे मित्रांनो. पहिल्या वितानाचा क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. अं, किती महिन्याची लागली आता?
दवा सर ते एकोणीसला.
आता एकोणीस तारखेला मित्रांनो नवा महिना संपून जाईल. क्वालिटी पाहू शकता, सड्याची क्वालिटी पाहू शकता. तुम्हाला दाखवतो संपूर्ण, कारण पहिल्या वितान जाफर क्वालिटी मित्रांनो. म्हैस एकूण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. सड्याची मांगाची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पहिल्या वितानाच आहे. सोळा लाख रुपये किंमत सांगायची आहे. सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील.
पक्के पक्के.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
तीन वेळा.
फोन नंबर सांगा तुमचा.
सांगा.
सत्तर वीस शून्य सहा बेचाळीस चाळीस.
सत्तर वीस शून्य सहा बेचाळीस चाळीस मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. पहिल्या वितान जाफर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता कोणाची. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे, मुरामध्ये आहे. सड्याची मांगाची गॅरंटी. काय सांगली किंमत तिची? हो, एक मिनिट. तर मित्रांनो त्या ते शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, ते काय आपल्या जवळपास नाही, तर त्या म्हशीची पण किंमत चांगली असते तुम्हाला. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी मित्रांनो एक नंबर म्हैस आहे. या ठिकाणी या बाजारामध्ये ह्या क्वालिटी म्हैस तुम्हाला भेटून जातील. कोणाची काय म्हणली होची किंमत? साठ हजार किंमत सांगायला. तर किती वितरण आहे? दुसऱ्या वितरण. दूध काय चालू आहे सध्या आता? सात लिटर दोन टायमाचं. हां, गाव कोणतं आहे तुमचं? हिच्या खाली कसाला काय आता वगैरे मित्रांनो कसाला पाहू शकता. अं, सात लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील ना? फोन नंबर सांगा तुमचा. सांगा फोन नंबर सांगा. सत्याहत्तर सत्तावन्न नव्याण्णव साठ बावीस. तर अं, शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटीच्या वगैरे आहेत. तिची काय म्हणलं भैया?
पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार सांगितले.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची आहे. किती वितरण आहे?
पहिल्यांदा बघा रे.
पहिल्या वितरण आहे मित्रांनो, नवाट आहे. क्वालिटी पाहू शकता. सड्या पण दाखवतो तुम्हाला शेवटला पाठीमागून. व किती म्हणली? पंच्याहत्तर हजार सांगायचे.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील. फोन नंबर सांग तुझा.
एक्क्याण्णव छप्पन छप्पन ब्याण्णव तेहतीस राहणार कळमनुरी.
हिची काय म्हणला? कळमनुरीची आहेत का?
हो.
कळमनुरीची आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली दादा किंमत?
त्याची पंच्याहत्तर सांगितली दादा.
हिची पहिल्यांदा आहे काही पण पहिल्या वितानाच आहे मित्रांनो.
नऊ.
हिची अं, सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील. तर क्वालिटी पाहू शकता पाठीमागून मित्रांनो.
हर क्वालिटी की भैंस मिलेगी.
सड पाहू शकता.
पंच्याहत्तर.
दोन्हीची पण पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला इथं. दोन्ही पण अं, गावरामध्ये येतात. क्वालिटी एक नंबर आहे. दादा, पुन्हा नंबर सांग.
एक्क्याण्णव छप्पन छप्पन ब्याण्णव तैतीस तौफिक पठाण कलमनुरी.
ठीक आहे, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. नाव टाकी आकाश म्हणून माहिती होईल. किती म्हणली याची किंमत?
हिची साठ हजार.
साठ हजार किंमत सांगायची. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान आहे. साठ हजार किंमत सांगायची, यावर कमी जास्त होईल. सहा लिटर दुधाची गॅरंटी राहील. फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव छप्पन तीस बेचाळीस बासष्ट.
हा, हिची पण या किंमत थोडी कमी जास्त होईल जाफरची. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, ही पण यांचीच आहे. कसाला खायच्या कसाला वगैरे आहे. कधी विल्ली आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
दूध अडीच अडीच सध्या कच्चं दूध आहे.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव छप्पन तीस बेचाळीस बासष्ट.
सडाच्या मागाची गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो, पाच लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटलेले आहेत. काका, गाव कोणतं आहे तुमचं? धामणगावचे आहेत. आपले व्हिडिओ रोज पाहता ना? व्हिडिओ आपले पाहायला कसे आवडतात ना? संपूर्ण शेतकऱ्याची योग्य माहिती तुम्हाला भेटती. तर मित्रांनो, पाहू शकता. नाव काय म्हणजे तुमचं? अं, लिंबाजी बुचार ना? तर तर आपले भेटले आहेत काका. मित्रांनो, रोज आपले व्हिडिओ पाहतात. त्या ठिकाणी मित्रांनो, म्हैसीची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर म्हैस आहे.
सगळी गॅरंटी आहे, काय पाहू नका.
तर दादा, किंमत काय म्हणायची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची. अं, किती किती महिन्याची, किती विताची लागलेली आहे?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या विताना. आणि किती महिन्यात लागलेली आहे?
हिला झाले आता दहा दिवस बाकी आहे, दहा पंधरा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत. किंमत किती म्हणला?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर सांगायची, यावर कमी जास्त होईल. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
आठ लिटर दोन टाइम.
आठ लिटर दोन टायमाचं.
आपल्या इथे बरं.
हा, तुमच्या इथं आठ लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो ना. आणि सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं आहे?
पक्की गॅरंटी. सदी पांगरा.
फोन नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी ते त्रेसष्ट सत्त्याण्णव चौवेचाळीस एकोणसाठ एकोणसाठ.
ब्याऐंशी त्रेसष्ट सत्त्याण्णव चौवेचाळीस एकोणसाठ. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, पाहू शकता, काकांना खूप चांगल्या क्वालिटी दोन म्हशी आणलेल्या आहेत. अं, दोन्ही पण गावरान जातीचे आहे मित्रांनो. अं, पाठीमागं तुम्हाला कसं दाखवतो आणि किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. प्युअर गावरानमध्ये आहे. काय म्हणली होची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायची आहे, यावर कमी जास्त होईल. किती वितान आहे?
तिसरी नाही.
तिसऱ्या वितान आहे. सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील. दुधाची गॅरंटी काय राहील याची?
दूध पिळलेलं नाही.
पिलेल नाही का? तर अं, दुधाची सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील ना? हिची काय म्हणली किंमत? हा, मित्रांनो, हिची ऐंशी हजार किंमत सांगायला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सड पाहू शकता. आणि किती वितान आहे?
ही तिसरी आहे.
दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी नाही.
दुधाची गॅरंटी नाही. सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील. फोन नंबर सांगा तुमचा.
सत्तर वीस सतरा झिरो पाच सत्तर पाच सत्तर.
सत्तर वीस सतरा झिरो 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 पासष्ट सत्तर. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर क्वालिटीची मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. हिचा कसाला काय हो? कसाला काय आले आहे का वगैरे?
हलगट हलगट हलगट.
आले आहे. आणि काय म्हणली होची किंमत?
याचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार किंमत सांगायची आहे.
दोन महिन्याची गाभण.
दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. सांगायला पंचावन्न हजार आहे, पन्नास हजाराच्या जवळपास देणार आहे. तर गाव कोणते तुमचं?
कन्यागावचे आहेत. आणि दुधाची गॅरंटी करायला हिची आता एक टायमाची तीन लिटरची गॅरंटी पक्की राहील.
एक टाइम आहे तीन लिटर. हो.
हा, दोन टायमाची म्हणजे सहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. सडाची मागाची गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर तीस एकतीस एकोणीस सत्तावन्न.
सत्तर तीस सत्तर तीस एकतीस एकोणीस सत्तावन्न.
एकतीस एकोणीस सत्तावन्न.
आणि कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. गावरानमध्ये आहे मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. शेतकऱ्याची गावरान म्हैस आहे. काय सांगली हो याची किंमत? ऐंशी हजार सांगायचे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. क्वालिटी तुमच्या समोर आहे. काका ऐंशी हजार सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
दुधाची गॅरंटी करायला हिची?
नाही, दुधाची काही गॅरंटी.
किती वितान असन?
तिसरा नाही.
तिसऱ्या वितान आहे. सडाची मागायची गॅरंटी तरी देसान. तुमचं गाव कोणतं म्हणले? तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर ऐंशी ऐंशी सातशे तेहतीस सातशे अठरा.
ऐंशी ऐंशी सातशे तेहतीस सातशे अठरा अठरा.
मित्रांनो दुधाची गॅरंटी नाही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. गावरान म्हैस आहे मित्रांनो. आडलची सडाची गॅरंटी पाहू, गॅरंटी संपूर्ण विचारापर्यंत करेल मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. काय म्हणली हो किंमत तिची? मित्रांनो नव्वद हजार किंमत सांगायला तर आठ लिटर दूध दोन टायमाची मित्रांनो आठ लिटरची गॅरंटी राहील. आणि किती वितान असेल हो ही?
तिसरं आहे.
तिसऱ्या वितान, आता सध्या तिसऱ्या वितान आहे. क्वालिटी एक नंबर आहे. आठ लिटरची दुधाची गॅरंटी पक्की राहील. सड्याची मायांगाची गॅरंटी पक्की राहील ना हो? हा, फोन नंबर सांगा तुमचा. फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणसाठ डबल झिरो शहात्तर.
सड्याची मागाची गॅरंटी पक्की राहील.
Okay okay.
मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. आठ आठ लिटर प्लस दुधाची मित्रांनो गावरान म्हैस कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता.
काय नाही हो, ते टपर नाही काय ती.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर, ही पण गावरानमध्ये आहे. दादाची काय म्हणला किंमत? मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल छत्तीस हजार लोक झालेले आहेत. तर कोणाला गावरान म्हैस विकायची असेल तर आपला पर्सनल आपला नंबर दिलेला वरी, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा, ही पण मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून आड्याची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, एक नंबर. दादा काय म्हणली किंमत तिची?
सत्तर.
सत्तर हजार किंमत सांगायची. कसं काय तिची आता?
वगार वगार.
वगार आहे. गाव कोणतं आहे तुमचं? बाळापूरचे आहे. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
शहात्तर वीस एक्क्याऐंशी पंच्याहत्तर एकावन्न.
हा, दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
तीन तीन.
सहा लिटर दुधाची गॅरंटी पक्की आहे. सडाची गॅरंटी राहील ना पक्की? नंबर दिलेला आहे मित्रांनो त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गावरान म्हशी असतात. क्वालिटी क्वालिटीला मित्रांनो पैसा आहे. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. काय म्हणली व्हायची किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. पंच्याण्णव हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि गाव कोणतं आहे तुमचं? किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आणि किंमत थोडी कमी जास्त होईल. सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील. आता किती दिवसांनी विलायला?
याला सहा सात दिवस गेला.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा त्रेसष्ट सदुसष्ट सदुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा त्रेसष्ट सदुसष्ट. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता.
तर मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे गावरानमध्ये आहे मित्रांनो. क्वालिटीला पैसा या ठिकाणी यांच्या ह्या बाजारामध्ये. तर अं, काय चांगली व्हायची किंमत?
हिचे सांगावले बहात्तर.
बहात्तर हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये आहे. तर अं, क- किती म्हणली किंमत?
बहात्तर सांगायचे.
बहात्तर सांगायचे, कमी जास्त होईल. सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील?
सगळी गॅरंटी.
दुधाची गॅरंटी करायची?
दूध आता पुढच्या काढे मला रे तीन तीन.
म्हणजे सहा लिटरची गॅरंटी पक्की राहील?
पक्की.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून पुढून एक नंबर. यांच्यापाशी प्युअर गावरान म्हशी असतात. तर अं, खूपच आपल्या चॅनल गावरान म्हशीची मागणी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात, फोन लावू शकता तुम्ही. मित्रांनो, ही पण त्यांचीच आहे, ही पण गावरान आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तो कोणा खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. जवळपासच्या बाजारामध्ये संपूर्ण संपूर्ण बाजारामध्ये असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडा पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता. याची काय म्हणली हो किंमत?
हिचे पंच्याहत्तर सांगायचे.
सांगायची पंच्याहत्तर हजार आहे. आणि किती वितरण आहे?
ही तिसऱ्या नाही.
ही पण तिसऱ्या ना. दुधाची गॅरंटी काय राहील याची?
हिची साडेतीन साडेतीन.
म्हणजे सात लिटरची गॅरंटी पक्की राहील.
पक्की.
तुमचं नाव सांगा.
प्रकाश पवार, दगड पिपरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
तर कोणी श- आपल्या चॅनलद्वारे गिऱ्हाईक कोणी आलं तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होते होते.
गॅरंटी पक्की राहील मित्रांनो यांच्या म्हशीची. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. ही तुमची आहे का? काय म्हणली होईची किंमत? पंच्याहत्तर हजार. मित्रांनो, पाहू शकता, खूप मोठ्या मापाची गावरान म्हैस आहे. स- किंमत सांगायची पंच्याहत्तर, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, किती वितरण आहे दादा ही?
तिसऱ्या नाही.
आणि दुधा दुधाची गॅरंटी करायला याची?
तीन लिटर गॅरंटी.
मग दोन टायमाची सहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं म्हणले तुमचं?
टाका.
टाकलं गाव. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सदतीस बेचाळीस सत्तर.
पुन्हा सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सदतीस बेचाळीस सत्तर.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. सडाचे अडलची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. खूप मोठ्या मोबाईलची म्हैस आहे.
आकाश सूर्यवंशी.
हा, काय चाललं? काय नाही, शूट करायला. दादा, दुधाची गॅरंटी काय म्हणला? मग सहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता.